श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, 10 फेब्रुवारी 2025 रोजी आहे विश्वकर्मा जयंती. तर मैत्रिणींनो, याच दिवशी भगवान शिवशंकरांचा सोमवार आणि सोमप्रदोष आहे. तर योगायोगाने विश्वकर्मा जयंती, सोमप्रदोष आणि सोमवार आलेला आहे. तर भगवान शिवाचेच दुसरे नाव असणारे विश्वकर्मेश्वर आहे. तर आता हे विश्वकर्मा कोण आहेत त्याचबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. तसेच विश्वकर्मा जयंती दिवशी घरातील वास्तुदोष, नोकरी संबंधित, व्यवसाय संबंधित काही प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ पाहत असताना आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. हे जे जग आहे भगवान ब्रह्मदेवानी बनवलेले असले तरी या जगाला सुंदर करण्याचं काम विश्वकर्मा देवांनी केलं आहे. आता हा जो व्हिडिओ आपण बनवला आहे तो यासाठी बनवला आहे की ज्याचं स्वतःचं घर नाही, ज्यांना खूप प्रयत्न करूनही स्वतःचं घर मिळत नाही, एखाद्याचं स्वतःचं घर आहे पण त्यामध्ये खूप वास्तुदोष आहेत, घरामध्ये सतत वादविवाद कटकटी होत राहतात किंवा व्यापार व्यवसाय चालत नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. नंबर 1, भगवान शिवाला विश्वकर्मेश्वर महादेव केव्हा म्हटले होते? जेव्हा श्री गणेशाचे शिर कापले होते आणि त्यावेळेस हत्तीचे शिर लावले होते, तेव्हा भगवान शिवशंकरांना विश्वकर्मेश्वर महादेव हे नाव पडले होते. एखाद्या व्यक्तीची जमीन विकली जात नाही, घर विकले जात नाही किंवा घर होत नाही, टेंडर भरलेला आहे तो पूर्ण होत नाही, भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती एक लोटा जल अर्पण करून 5 बेलपत्रांना चंदन लावून विश्वकर्मेश्वर महादेव या नामाचे स्मरण करत चिटकवल्याने ज्या व्यक्तीची जमीन विकली जात नाही, घर विकले जात नाही, प्रॉपर्टी विकली जात नाही किंवा घर घेण्याची इच्छा असेल, घर होत नसेल तर भगवान शिवशंकराच्या आशीर्वादाने 6 महिन्याच्या आत ती इच्छा पूर्ण होते. 2, आता बघा, वास्तुदोष असल्यामुळे आपण काही ना काही उपाय करतो, घराची तोडाफोडी करतो घरात. पण तुमच्या घरात जर वास्तुदोष असेल, अगदी छोटं घर असो मोठं घर असो, तुम्ही जर विश्वकर्मा चालिसाचे दररोज सकाळ संध्याकाळ पठण करायला सुरुवात केलं तर तुमचा वास्तुदोष नक्कीच 100% दूर होईल. विश्वकर्मा देवाला त्या काळी वास्तुकार किंवा शिल्पकार, इंजिनियर म्हटलं होतं. जी काही संपूर्ण सृष्टी आहे सुंदर बनवण्याचं काम हे विश्वकर्मा देवांनी केलं आहे. तुमच्या घरामध्ये कुठलाही वास्तुदोष असेल, किचन संबंधित, टॉयलेट संबंधित, बेडरूम संबंधित, देवघरासंबंधित, कुठल्याही रूम संबंधित असेल तर तुम्हाला विश्वकर्मा जयंती दिवशी विश्वकर्मा चालिसाचे पठण एक वेळेस रोज करायचं आहे. 3. भगवान विश्वकर्माने भगवान शिवशंकरांचा त्रिशूल, भगवान श्रीहरिविष्णूंचा सुदर्शन चक्र, रावणाची लंका, पुष्पक विमान, जगन्नाथपुरी, सर्व देवतांचे स्वर्गलोक, हस्तिनापूर, भगवान श्रीकृष्णांची द्वारका, इंद्रपुरी इत्यादी अनेक वास्तू आणि वस्तू तयार केल्या होत्या. 4. व्यापार, व्यवसाय, नोकरीमध्ये तरक्की हवी असेल तर विश्वकर्मा जयंती दिवशी विधानपूर्वक विश्वकर्मा देवाची पूजा करावी. त्यांना हळद, पिवळे फूल, पिवळे वस्त्र, नारियल अर्पण करावे. यामुळे नोकरी संबंधित सर्व समस्या दूर होतात. 5. विश्वकर्मा जयंती दिवशी इलेक्ट्रिक मशीन, शेतातील अवजारे यांना स्वच्छ धुवून फूल, अगरबत्तीने पूजन करावे. ओम आधार शक्तिपे नमः या मंत्राचा 11 वेळेस किंवा 21 वेळेस जप करावा. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की या मंत्राचा जप केल्याने दिन दुगना आणि रात चौगुना होती. 6. तुमचा व्यवसाय, व्यापार, दुकान चालत नसेल तर एका काचेच्या बाउलमध्ये 7 कापुराच्या वड्या, 2 तुरटीची खडे आणि एक मोठा मिठाचा खडा ठेवा आणि त्याच्यावर आपल्या उजव्या हाताचा तळहाताचा हात ठेवून 11 वेळेस किंवा 21 वेळेस किंवा 108 वेळेस ओम श्री विश्वकर्मेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा आणि तो बाऊल आपल्या दुकानामध्ये, व्यापाराच्या ठिकाणी 15 दिवस ठेवून द्यावा. 15 दिवसानंतर तुम्हाला स्वतःला अनुभव येईल. 7. एखाद्या व्यक्ती खूप प्रयत्न करतो की स्वतःचं घर होण्यासाठी, मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो, त्यासाठी विश्वकर्मा जयंती दिवशी तुम्हाला देवघरासमोर दिवा, अगरबत्ती लावून थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. त्याच्यावरती जी काळी सुपारी असते ती ठेवून द्यायची. त्यांना विश्वकर्मा देव समजून श्रद्धेने आणि विश्वासाने विधीपूर्वक त्यांची पूजा करा. त्या दिवशी विश्वकर्मा चालिसाचे पठण करा आणि स्त्रियांनी पदर बसून विश्वकर्मा देवांना विनंती करा की माझं घर 6 महिन्याच्या आत व्हावे. पुरुषांनी नतमस्तक होऊन तुमची मनोकामना घर होण्यासाठी मागावे. तुम्हाला विश्वकर्मा जयंती दिवशी काही कारणाने हा उपाय करायला जमत नसेल तर आठवड्यात येणाऱ्या कुठल्याही बुधवारपासून रोज विश्वकर्मा चालिसाचे पठण करायला चालू करा. 6 महिन्याच्या आत तुमचे घर झालेले असेल. 8. तुमचा व्यापार व्यवसाय चालत नाही तर विश्वकर्मा जयंती दिवशी त्यावेळेस तुम्ही सकाळी दुकान उघडता, व्यवसायाच्या ठिकाणचे दरवाज उघडता, त्यावेळेस तुम्ही दररोज दुकानासमोरचे किंवा दुकानाच्या आतमधील स्वच्छता करत असाल तर त्या दिवशीसुद्धा स्वच्छता करून घ्यायची आणि चिमूटभर मीठ अंगठ्याने आणि मधल्या बोटाने धरून दुकानाच्या बाहेर विश्वकर्मेश्वर महादेव भगवान शिवाचे स्मरण करत फेकायचे. त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही दुकान बंद करता त्यावेळेससुद्धा तुम्हाला बंद करण्याच्या अगोदर अंगठ्याने आणि मधल्या बोटाने मीठ घेऊन विश्वकर्मेश्वर महादेव स्मरण करत ते मीठ बाहेर फेकून द्यायचे आहे. बघा, 15 दिवसाच्या आत तुम्हाला अनुभव येईल. 9. विश्वकर्मा जयंती दिवशी शेतीविषयक अवजारे वापरले जात नाहीत, कारण विश्वकर्मा देवांना शिल्पकार म्हटले आहे. तसेच या दिवशी मांस मदिरापासून दूर राहावे, कारण व्यापार आणि व्यवसाय यांच्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. 10. या दिवशी गरजू लोकांना विशेष करून मदत करा. त्यांना ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या दान कराव्यात. यामुळे तुमच्या घरामध्ये बरकत येण्याची, व्यवसायात बरकत येण्याची शक्यता आहे. 11. विश्वकर्मा जयंती दिवशी प्रदोष काळामध्ये तुम्हाला मुख्य दरवाजाच्या उजव्या साईडला लांब वातीचा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. लांब वातीचा दिवा प्रज्वलित करण्याचे काय महत्त्व आहे, तर वंशवृद्धीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरामध्ये सुख शांती निर्माण होण्यासाठी लांब वातीचा दिवा प्रज्वलित केला जातो. यावेळेस भगवान शिवशंकरांचा विश्वकर्मेश्वराय नमः या नामाचे स्मरण करायचे आहे. 12. प्रचंड साडेसाती चालू असते, कुठलीच काम ठरलेले होत नाही, मनामध्ये वाईट विचार येतात, जीव द्यावा असे सुद्धा विचार येतात. तर एक काळा धागा घ्या. त्या धाग्याला जेवढे तुमचे वय चालू आहे, उदाहरणार्थ तुम्हाला 35 पूर्ण झाले आणि 36 लागले आहे, तर त्या काळ्या धाग्याला 35 गाठी बांधून घ्यायच्या आहेत आणि त्याला कापूर आणि तुळशीच्या पानांचा रस काढून तो मिश्रित प्रत्येक गाठीवर शिंपडायचे आहे. त्याच्यावर हळद कुंकू व्हायचे आहे आणि उजव्या हातात किंवा गळ्यामध्ये सलग 21 दिवस बांधायचे आहे. त्यानंतर 21व्या दिवशी तुम्हाला तुळशीच्या कुंडीमध्ये हा धागा पुरून द्यायचा आहे. तुम्हाला कितीही मोठा साडेसाती चालू असो, ठरलेली काम होत नसतील तर ते तुम्हाला चालू होण्यास मदत होईल. 13. भगवान विश्वकर्मा आणि ब्रह्मदेवांना प्रसन्न करण्यासाठी अखंड तांदूळ, पंचामृत, पंचमेवा यांचा भोग दाखवावा. तसेच पिवळे फूल, नारळ, पिवळे फळ मनोभावे अर्पण करून प्रार्थना करावी. विश्वकर्मा देवांचा विशेष आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि व्यापार व्यवसायात प्रगती होईल. 14. घरामध्ये वाईट शक्तीने प्रवेश केला असेल, घरामध्ये सतत वादविवाद, कटकटी, नकारात्मक गोष्टी, अपवित्रता होत असेल तर सलग 21 दिवस तुम्हाला विश्वकर्मा जयंतीच्या दिवसापासून हा उपाय करायचा आहे. तर एक पिंपळाचे पान घ्यायचे आहे, त्याच्यावरती कुंकू आणि तूप मिक्स करून एक पेस्ट बनवून त्या पिंपळाच्या पानावरती स्वस्तिक काढायचे आहे आणि 11 पिवळ्या केलेल्या अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत आणि मनापासून विश्वकर्मेश्वर महादेवाला प्रार्थना करायची आहे की घरामध्ये माझ्या शांतता निर्माण होऊ दे, घरातील ज्या काही कटकटी आहेत त्या दूर होऊ दे. तुम्हाला सलग 21 दिवस पिंपळाचे नवीन पान घ्यायचे आहे आणि हा उपाय करायचा आहे. आदल्या दिवशी घेतलेले पान तुम्हाला कुंडीमध्ये विसर्जित करायचे आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून दिले तरीही चालेल. तुम्हाला 6 महिन्याच्या आत अनुभव बघायला मिळेल. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये विश्वकर्मेश्वराय नमः नक्की टाईप करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.